चला विद्यार्थी मित्रांनो, आज पहा आपला इकॉनॉमिक्सचा किंवा अर्थशास्त्राचा पहिला धडा चालू होता, ते म्हणजे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राची ओळख. त्याच्यापर्यंत त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण काय शिकलो, आपण पहिला जो भाग आहे, मी जसं सांगितलं होतं तुम्हाला की धड्याचे आपण दोन भाग करूया. पहिला भाग असेल सूक्ष्म अर्थशास्त्र आणि दुसरा भाग कोणता असेल स्थूल अर्थशास्त्र. पहिल्या भागामध्ये आपण काय काय शिकलो, आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचे अर्थ समजून घेतलं, व्याख्या समजून घेतली, त्याच्यानंतर त्याची वैशिष्ट्ये समजून घेतली, त्याची व्याप्ती समजून घेतली, म्हणजे आपण सूक्ष्म अर्थशास्त्रात कशा कशाचा अभ्यास करणार आहोत ते समजून घेतलं. आणि त्याच्यानंतर आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचं कालच्या लेक्चरमध्ये काय समजून घेतलं होतं, महत्व समजून घेतलं होतं. आता पहा, आज आपण कशाला सुरुवात करूया, स्थूल अर्थशास्त्राला सुरुवात करूया. पहा, स्थूल अर्थशास्त्र याला इंग्रजीमध्ये मॅक्रो इकॉनॉमिक्स असं म्हटलं जातं. मॅक्रो इकॉनॉमिक्स हा शब्द ग्रीक शब्द मॅक्रोस पासून आलेला, ज्याचा अर्थ काय होतो, समग्र किंवा मोठा किंवा लार्ज ज्याला आपण म्हणू असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे काय सर, पहा लक्षात घ्या, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आपण वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला होता, पण स्थूल अर्थशास्त्रामध्ये आपण वैयक्तिक घटकांचा अभ्यास न करता आपण कशाचा अभ्यास करणार आहोत, आपण समग्रांचा अभ्यास करणार आहोत. समग्र म्हणजे ज्या राष्ट्रीय स्तरावरील समस्या आहे, आपण वैयक्तिक स्तरावरील समस्यांचा इथं अभ्यास करणार नाहीये, आपण इथं राष्ट्रीय स्तरावरील ज्या काही संकल्पना आहेत किंवा समस्या आहेत त्यांचा अभ्यास करणार आहोत. जसं तुम्ही पाहिलं तर गेल्या वर्षी आपण जे अकरावीचं अर्थशास्त्र होतं त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरील समस्या पाहिल्या होत्या, वाढती बेरोजगारी असेल, वाढती बेकारी असेल किंवा बेरोजगारी असेल, त्याच्यानंतर आपण पाहिलं होतं वाढती लोकसंख्या आहे, ठीक आहे ना. हे सगळ्यांचे आपल्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होत आहेत, त्याची कारण काय आहेत, त्याची चर्चा केली होती. म्हणजे आपण गेल्या वर्षी जो अभ्यास केला होता तो स्थूल अर्थशास्त्राचाच अभ्यास होता, फक्त तिथं काय केलं होतं आपण राष्ट्रीय स्तराच्या ज्या समस्या आहेत किंवा संकल्पना आहेत त्याचा अभ्यास केला होता. आता स्थूल अर्थशास्त्रामध्येही तेच करायचंय आम्हाला. स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय सर, स्थूल अर्थशास्त्रामध्ये आपण राष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरील ज्या काही समस्या असतील किंवा ज्या काही संकल्पना आहेत त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. जसं तुम्ही जर पाहिलं तर राष्ट्रीय उत्पन्न किती आहे, राष्ट्रीय स्तरावर रोजगार कसं ठरतं, त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर राष्ट्राचं उत्पन्न किती आहे ते अभ्यास करणार आहोत. समग्र मागणी, समग्र पुरवठा है ना. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आपण वैयक्तिक मागणी, वैयक्तिक पुरवठा पाहतो, पण स्थूल अर्थशास्त्रामध्ये आपण काय पाहणार होतो, समग्र मागणी, समग्र पुरवठा, त्याच्यावरून राष्ट्रीय स्तरावर साधारण किंमत पातळी कशी ठरते, त्या सगळ्यांचा अभ्यास आपण कुठं करणार आहोत मित्रांनो, स्थूल अर्थशास्त्रामध्ये करणार आहोत. म्हणजे स्थूल अर्थशास्त्र ही एक मोठी संकल्पना आहे, ठीक आहे. म्हणून काय सांगितलं पहा तुमच्या पुस्तकामध्ये इथं, स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचे विश्लेषण करणारी अर्थशास्त्राची एक शाखा आहे. संपूर्ण अर्थव्यवस्थेचे विश्लेषण करणारी, वैयक्तिक घटकांचं विश्लेषण करणारी आहे का नाही, इथं संपूर्ण अर्थव्यवस्थेचं विश्लेषण केलं जाणार आहे. उदाहरणार्थ एकूण रोजगार, राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, एकूण गुंतवणूक, एकूण उपभोग, एकूण बचत, सर्वसाधारण किंमत पातळी, व्याजदर पातळी, व्यापार चक्रातील चढ उतार. व्यापार चक्रातील चढ उतार म्हणजे काय, तेजी मंदी काय येते, इन्फ्लेशन डिफ्लेशन ज्याला म्हणतो इंग्रजीमध्ये आपण.
व्यवसायातील चढ उतार इत्यादी. स्थूल अर्थशास्त्र पहा काय सांगितलंय, समग्र घटकांचा अभ्यास करते. म्हणजे इथं वैयक्तिक घटकांचा अभ्यास करायचा नाहीये. म्हणजे काय सर, आपण जे सूक्ष्म अर्थशास्त्र सांगितलं होतं, मी काय सांगितलं, स्थूल अर्थशास्त्र सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये जंगलातील एका झाडाचा अभ्यास करणार आहोत, न की जंगलाचा. पण सूक्ष्म अर्थ स्थूल अर्थशास्त्रामध्ये आपण पूर्ण कशाचा अभ्यास करणार आहोत, आपण जंगलाचा अभ्यास करणार आहोत. आपण एका झाडाचा फक्त अभ्यास करणार का नाही, आपण पूर्ण कशाचा अभ्यास करणार आहोत, आपण पूर्ण जंगलाचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे समग्र वर्गातील एका विद्यार्थ्याचा अभ्यास न करता आपण संपूर्ण वर्गाचा अभ्यास करणार आहोत. एखाद्या कॉलेजमधील एखाद्या विद्यार्थ्याचा अभ्यास न करता कॉलेजमध्ये उपलब्ध असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा जेव्हा आपण अभ्यास करणार आहोत तेव्हा ती कोणती संकल्पना असेल विद्यार्थी मित्रांनो, ती संकल्पना असेल स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना. ठीक आहे, पुढे काय सांगितले पहा, व्याख्या दिलेली आहे. स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या जे एल प्राध्यापक जे एल हेन्सन यांची व्याख्या दिली आहे. स्थूल अर्थशास्त्र ही अर्थशास्त्राची अशी शाखा आहे की ज्यात एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, राष्ट्रीय उत्पन्न यासारख्या मोठ्या समुच्चयांचा व त्यांच्यातील परस्पर संबंधांचा विचार करण्यात येतो. म्हणजे हे जे मोठमोठ्या संकल्पना आहे, बरोबर, राष्ट्रीय स्तरावरील ज्या संकल्पना आहेत त्यांचा अभ्यास केला जातो आणि त्यांच्यातील परस्पर संबंध कसा आहे याचाही काय केला जातो, स्थूल अर्थशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो. ठीक आहे, पुढे काय सांगितलंय पहा, प्राध्यापक कार्ल शापिरो, स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे. बरोबर आहे ना, संपूर्ण कार्यपद्धतीशी, वैयक्तिक घटकांशी संबंधित आहे का? नाही, पूर्ण राष्ट्रीय स्तरावर काय चाललंय देशाचं, बरोबर आहे, देशासमोर काय समस्या आहे किंवा तिथं काय काय मोठ्या संकल्पना आहेत त्याचा जेव्हा अभ्यास केला जाईल तेव्हा त्याला कोणतं शास्त्र म्हणू आपण, स्थूल अर्थशास्त्र म्हणू. पुढे काय सांगितलं पहा, खाली तक्त्याच्या आधारे स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करता येते. जसं आपण सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती पाहिली होती, व्याप्तीचा अर्थ काय होतो सर, व्याप्तीचा अर्थ होतो की त्याच्यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत किंवा त्याच्यामध्ये काय काय अंतर्भूत आहे, स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासात काय काय अंतर्भूत आहे याची चर्चा कुठे केली जाते हो, व्याप्तीमध्ये केली जाते. तर चला पाहूया व्याप्ती काय. पहा, स्थूल अर्थशास्त्राच्या व्याप्तीमध्ये चार सिद्धांत आहेत. पहिला सिद्धांत आहे उत्पन्न व रोजगार सिद्धांत. दुसरा सिद्धांत दिलाय सर्वसाधारण किंमत सिद्धांत व भाववाढ, है ना. सर्वसाधारण किंमत म्हणजे general price level and inflation, ज्याला आपण म्हणू की राष्ट्रीय स्तरावर जी किंमत आहे, बरोबर आहे ना, किंवा जी काय म्हणू आपण किंमत पातळी आहे ती कशी ठरते आणि चढ उतार तेजी मंदी का होते त्याचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यानंतर आर्थिक वृद्धी व विकासाचे सिद्धांत, economic growth and development theory म्हणतात इंग्रजीमध्ये याला. इथं सांगितले आर्थिक वृद्धी व विकासाचे सिद्धांत. आणि सरता शेवटी काय सांगितले पहा, विभाजन समग्र विभाजनाचा समग्र लक्षी सिद्धांत. आता उत्पन्न व रोजगार सिद्धांत म्हणजे काय ते पहिले आपण समजून घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासातून आपल्याला हे कळतं की राष्ट्रीय स्तरावर एकूण रोजगार किती उपलब्ध आहेत, त्या रोजगारामध्ये कमी चढ उतार होत असतील तर ते चढ उतार का होत आहे, रोजगाराच्या संध्या कशा निर्माण होत आहेत, बरोबर आहे ना. रोजगार जर असेल तर लोकांकडे काय असेल, उत्पन्न असेल, तर या रोजगारावरून उत्पन्न कसं निर्माण होतं याचा अभ्यास आपण कुठं करणार आहोत, स्थूल अर्थशास्त्रात करणार आहोत. सर एखादं उदाहरण द्या. पहा मी तुम्हाला एक उदाहरण देतो. इथं आपण एक उदाहरण घेऊया. एक मी इथं तुमच्या समोर आकृती काढून दिली आहे. पहा मी तुम्ही जर पाहिलं तर अय अक्षावर, बरोबर आहे ना, हे अय अक्ष आहे ज्याला आपण वाय ऍक्सिस म्हणतो इंग्रजीमध्ये, हे य अक्ष आहे आणि हे कोणचं आहे, श अक्ष आहे, हे अय. अय अक्षावर तुम्ही जर पाहिलं तर मी समग्र मागणी आणि समग्र पुरवठा घेतलाय. समग्र मागणी आणि समग्र पुरवठा म्हणजे राष्ट्रीय स्तरावर किती मागणी आणि राष्ट्रीय स्तरावर पुरवठा किती आहे, ठीक आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर अक्ष अक्षावर मी काय घेतलं, राष्ट्रीय स्तरावर रोजगार पातळी किती उपलब्ध आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, मी इथं तुम्हाला दोन वक्र काढून दाखवलेले. जो लाल कलरचा वक्र आहे, बरोबर आहे ना, तो कशाचा आहे, समग्र मागणीचा वक्र आहे. आणि जो निळ्या कलरचा वक्र आहे है ना, तो कोणता आहे, तो समग्र पुरवठ्याचा वक्र आहे. तुम्ही जर पाहिलं तर या बिंदूपर्यंत या बिंदूपर्यंत कोणता वक्र वर आहे, समग्र मागणीचा वक्र वर आहे. म्हणजे समग्र मागणी ही समग्र पुरवठ्यापेक्षा काय जास्त आहे, म्हणजे मागणी राष्ट्रीय स्तरावर मागणी जास्त आहे आणि पुरवठा काय कमी आहे. लक्षात घ्या, जेव्हा केव्हा मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तेव्हा वस्तूच्या किमती जास्त असतील आणि जे काही उत्पादक आहेत किंवा वस्तू निर्माण करणारे आहेत किंवा वस्तू विकणारे आहेत त्यांना काय होत जाणार आहे, फायदा होत जाणार आहे, कारण त्यांना मागणी जास्त असल्यामुळे ते जास्त किंमत आकारू शकतात किंवा त्यांना नफा जास्त होऊ शकतो. म्हणून तुम्ही जर पाहिलं तर इथं पहा, मागणी ही कशापेक्षा जास्त आहे, पुरवठ्यापेक्षा जास्त आहे. समग्र मागणी समग्र पुरवठ्यापेक्षा जास्त आहे. म्हणून जेव्हा फायदा जास्त होत असेल किंवा नफा जास्त होत असेल तर जे कोणी उत्पादक आहेत किंवा वस्तू निर्माण करणार आहेत त्यांना फायदा दिसतोय तर ते काय करत जातील, लोकांना रोजगार देत जातील. म्हणजे काय सर, पहा समजा इथे एक उदाहरण घेऊया की पाचशे लोकांकडे रोजगार आहे, एक उदाहरण घेऊया आपण, ठीक आहे. आता जसजसा फायदा वाढत जाईल तर उत्पादक काय करत जाईल, वस्तूचं उत्पादन वाढत जाईल आणि ते उत्पादन वाढवण्यासाठी त्याला लोकांना नोकरी द्यावी लागेल, त्यांना लोकांना रोजगार द्यावा लागेल. कारण उत्पादन कोण करणार आहे, तो हे जे कोणी कर्मचारी लोक आहेत किंवा जे इंडस्ट्रीमध्ये किंवा कारखान्यामध्ये काम करणारे लोक आहेत ते एक असतील, तर जस जसा नफा वाढत जाईल तस तसा त्यांचा काय होत जाईल, ते लोकांना रोजगार देत जाईल. आता तुम्ही जर पाहिलं तर हे रोजगार वाढत गेलं आणि ते रोजगार किती वर आलं होतं, एक हजार वर आलं. आपण एक उदाहरण घेतोय.
ठीक आहे. आता जे पाचशे लोकांचा रोजगार होतं ते साहजिकच कुठपर्यंत गेलं, एक हजार लोकांना रोजगार मिळाला. आता या एक हजार लोकांना रोजगार दिलाय तर इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं काय झालंय, इथं मागणी बरोबर काय झालंय, पुरवठा झालाय का पहा बरं. इथं मागणी बरोबर पुरवठा झालाय, समग्र मागणी बरोबर समग्र पुरवठा झालाय. ठीक आहे. आता इथं तुम्ही जर पाहिलं इथं काय होत होतं, इथं अतिरिक्त नफा होता. इथं काय होतं, अतिरिक्त नफा होता. हा अतिरिक्त नफा असल्यामुळं किंवा जास्तीचा नफा असल्यामुळं उत्पादक जास्तीत जास्त लोकांना रोजगार देत होता, कारण त्याला उत्पादन वाढवायचं होतं. आता हे वाढत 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 गेलं, एक लेवल असा आला किंवा एक स्तर असा आला जिथं मागणी समग्र मागणी बरोबर समग्र पुरवठा झाला. तर इथं या सिच्युएशनला किंवा या बिंदूला तुम्ही जर पाहिला तर त्याला काय होऊ लागलं, साधारण नफा होऊ लागला. साधारण नफा म्हणजे काय सर, साधारण नफा म्हणजे काय, म्हणजे त्याला पहिले काय होत होतं, जास्तीचा नफा होत होता म्हणून तो जास्तीच्या लोकांना रोजगार देत होता. पण या स्तरावर समग्र मागणी बरोबर समग्र पुरवठा झालाय म्हणजे तो आता नॉर्मल प्रॉफिट कमवतोय. ठीक आहे ना. आता त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं आणि त्यानं पुढं सतत परत रोजगार देणं चालूच ठेवलं आणि इथं समजा मी एक उदाहरण दिलं की बाराशे लोकांना रोजगार दिलाय आता त्यात. आता याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर काय झालंय, समग्र पुरवठा जास्त झालाय आणि समग्र मागणी कमी झाली, म्हणजे पुरवठा हा कशापेक्षा जास्त झालाय, मागणीपेक्षा, म्हणजे जास्तीचे लोक रोजगारावर ठेवले तर ते उत्पादन करतायत, पण जेवढं ते उत्पादन करतायत तेवढं ते विकलं चाललंय का, त्याला मागणी आहे का, नाही. म्हणून जर तुम्ही पाहिलं तर इथं काय होते, पुरवठा हा मागणीपेक्षा जास्त आहे आणि इथं त्याला काय होत आहे होतोय तोटा होतोय. तर अशा वेळेस आता तो उत्पादक काय करेल, पहा लक्षात घ्या, आता मी माझ्या पॉइंटवर येतोय. तो उत्पादक काय करणार, तो हे पाहणार की हा तोटा होतोय, तर तोटा होतोय तर सर्वात पहिले हा तोटा कमी करण्यासाठी तो काय करेल, जे अतिरिक्त लोक घेतलेले त्यांना, म्हणजे जे हजार लोकांवर तो नॉर्मल प्रॉफिट कमवत होतो, बाराशे घेतल्यामुळे त्याला तोटा होतोय, तर तो काय करेल, याच्यातून दोनशे लोकांचा रोजगार कमी करून टाकेल आणि तो कुठे यायचा प्रयत्न करेल, तो या बिंदूवर यायचा प्रयत्न करेल का पहा. म्हणजे तुम्हाला कळालं असेल मला काय म्हणायचं आहे. इथं माझं म्हणण्याचा अर्थ काय की राष्ट्रीय स्तरावर एकूण रोजगाराची पातळी कशी ठरते, तर ती समग्र मागणी आणि समग्र पुरवठ्यावरून ठरते. बरोबर आहे ना. देशामध्ये किती मागणी आहे आणि किती पुरवठा आहे, जर मागणी ही पुरवठ्यापेक्षा जास्त असेल तर साहजिकच लोकांना रोजगाराच्या संध्या मिळत राहते, बरोबर आहे ना. पण जर हा समग्र मागणी ही समग्र पुरवठ्यापेक्षा कमी झाली आणि जर तोटा होत असेल तर जेवढे अतिरिक्त लोक आहेत त्यांना काय केलं जाईल, नोकरीवरून काढून टाकण्यात येईल. तर राष्ट्रीय स्तरावर ही रोजगाराची पातळी कशी ठरते ही या आकृतीतून मी तुम्हाला समजून दिले. तर हेच आपल्याला कशाच्या अभ्यासातून कळतं, हेच आपल्याला स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासातून कळतं असं सांगितलंय. पहा काय सांगितलंय, स्थूल अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्न आणि रोजगार पातळी यांच्या निश्चितीचे विश्लेषण करते. म्हणून पहा स्थूल अर्थशास्त्राला उत्पन्न व रोजगार सिद्धांत म्हटलं जातं. आपल्याला पुढे प्रश्न येणार आहे. ठीक आहे, काय सांगितलं पहा, तसेच उत्पन्न, उत्पादन, बेरोजगार पातळी, बदल आणि किंवा चढ उतार याची कारणे स्पष्ट करते. आता मी तुम्हाला समजून सांगितलं चढ का होतोय, कारण जेव्हा जेव्हा मागणी जास्त असेल तर आणि पुरवठा कमी असेल तर त्याचा नफा वाढत चाललाय, म्हणून तो जास्तीत जास्त लोकांना रोजगार देतोय. पण जेव्हा त्याचा नफा कमी होईल किंवा त्याला तोटा व्हायला सुरुवात होईल तेव्हा तो काय करतोय, लोकांचा रोजगार कमी करतोय. आता जसं तुम्ही पाहिलं तर रिसेंटली जे जेवढ्याही I T industries आहेत, बरोबर आहे ना, किंवा कम्प्युटरच्या कंपनीज आहेत, त्यांनी काय केलं, नोकर छटाई करायला सुरुवात केली, त्यांनी लोकांना नोकरीवरून काढतायत. का? कारण त्यांनी हे पाहिले की जेवढे लोक त्यांनी घेतलेले, बरोबर आहे, त्यांना जेवढी पगार देते त्याच्यापेक्षा कमी त्यांना काय होतोय, नफा होतोय, म्हणजे जास्तीचे पगार चालली आहे आणि त्याच्यातून होणारा नफा कमी, तर ते काय करतायत, जेवढे अतिरिक्त लोक आहेत त्यांचे रोजगार कमी करतायत. म्हणजे राष्ट्रीय स्तरावर हे रोजगार कसं ठरतं हे कशावरून कळेल आपल्याला, स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासातून कळेल. पुढे काय सांगितले पहा, रोजगार पातळी कशी निश्चित केली जाते हे समजून घेण्यासाठी उपभोग फलन व गुंतवणूक फलन याचा अभ्यास करावा लागतो. आता मी जसं समजून सांगितलं तुम्हाला, व्यवसायातील बदलाचे सिद्धांत हा उत्पन्न व रोजगार सिद्धांताचा एक भाग आहे. म्हणजे स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासातून आपल्याला हे कळतं की उत्पन्न व रोजगार, देशामध्ये किती लोकांना रोजगार मिळणार आहे, कसं उत्पन्न आहे, याचा अभ्यास कुठे होतो, स्थूल अर्थशास्त्रामध्ये होतो. दुसरं काय सांगितलंय पहा, सर्वसाधारण किंमत पातळी सिद्धांत. आता राष्ट्रीय स्तरावर सर्वसाधारण किंमत पातळी कशी ठरते? आता तुम्ही म्हणताल सर सर्वसाधारण किंमत पातळी म्हणजे काय? It is average cost. Average cost किंवा ॲव्हरेज प्राइस आपण म्हणू, जनरल प्राइस लेवल, म्हणजे देशामध्ये जेवढे काय म्हणू आपण काय म्हणू या जेवढे वस्तू उपलब्ध आहेत, वस्तू आणि सेवा उपलब्ध आहेत, बरोबर आहे ना, त्यांची एक ॲव्हरेज प्राइस काढली किंवा त्यांची एक काय म्हणू आपण ॲव्हरेज प्राइस काढली किंवा त्याला आपण समतोल किंमत काढली, ठीक आहे ना, आपण असंही म्हणू शकतो. ते जेव्हा काढलं जाईल तेव्हा त्याला काय म्हटलं जाईल, सर्वसाधारण किंमत पातळी असं म्हटलं जाईल. काय सांगितलं बा, स्थूल अर्थशास्त्र सर्वसाधारण किंमत पातळी कशी निश्चित होते आणि त्यातील चढ उताराची कारणे याविषयी विश्लेषण करते. पुढे काय सांगितले पहा, त्यामुळे तेजी मंदी सामान्य पातळीमुळे निर्माण होणाऱ्या बदलाचे विश्लेषण करते, है ना. आता तेजी आहे तर ही तेजी कशी निर्माण झाली, सरकार काय करते, एक एक सर्वसाधारण किंमत पातळी काढते. समजा त्या किंमत पातळीच्या वर वस्तूची किंमत जात असेल तर सरकार म्हणते तेजी आहे, है ना, इन्फ्लेशन आहे आपण असं म्हणू शकतो. आणि त्या सर्वसाधारण किंमत पातळीच्या खाली जर किंमत असेल तर त्याला कोणती परिस्थिती म्हटलं जाईल, मंदीची परिस्थिती म्हटलं जाईल. तर या तेजी मंदी काय येते, बरोबर आहे, चढ उतार का होत आहे याचाही अभ्यास स्थूल अर्थशास्त्रात अंतर्भूत आहे. पुढे काय सांगितलं बा, तेजी व मंदीने निर्माण होणाऱ्या समस्यामुळे सर्वसाधारण किंमत पातळीचा अभ्यास महत्वपूर्ण ठरतो.
है ना. जोपर्यंत आपण सर्वसाधारण किंमत पातळी काढणार नाही तोपर्यंत आपल्याला तेजी मंदी होते की नाही ते कळणार नाही. म्हणून स्थूल अर्थशास्त्रातील सर्वसाधारण किंमत पातळी सिद्धांत हे काय हो महत्वाचा अभ्यास आहे. पुढे काय सांगितलंय बा तुमच्याकडे, आर्थिक वृद्धी व विकासाचे सिद्धांत. आर्थिक वृद्धी आणि विकास, पहा वृद्धी आणि विकास या दोन वेगवेगळ्या संकल्पना आहेत. वृद्धी म्हणजे काय, फक्त वाढत जाणे, ज्याला आपण म्हणू काय संख्यात्मक मोजमाप आहे. तर विकास म्हणजे काय, विकास हे संख्या प्लस गुणात्मक, संख्यात्मक प्लस गुणात्मक काय संकल्पना आहे. म्हणजे सर एखादं उदाहरण द्या, मी तुम्हाला एखादं उदाहरण देतो. पहा तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही ज्या शहरात राहत असता ते शहराचा जसजसा विकास होत जातो, नगरच्या वर नगर काय होत जातात, तो वाढत जातात. म्हणजे त्या शहराचा काय होतोय व वृद्धी होते त्या शहरामध्ये. म्हणजे वरच्या वर त्या शहराच्या सीमा वाढत चाललेल्या आहेत, त्याच्यामध्ये नगरांची भरती होत चालली, याला आपण फक्त वृद्धी म्हणू. आता विकास कधी म्हणणार, जोपर्यंत समजा ते नगरच्या वर नगर वाढत चालले, पण त्या नगरांमध्ये जे नगर वाढत चालले किंवा शहराचा जो वृद्धी होत चालली आहे, जोपर्यंत जे वाढलेला भाग आहे किंवा वाढलेले जे नगर आहेत तिथं पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा, त्याच्यानंतर ड्रेनेज सिस्टीम, बरोबर आहे ना, मलनिसरणाची जी सुविधा वगैरे असतात, त्या सुविधा जोपर्यंत किंवा चांगले रोड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण फक्त म्हणू शकतो की त्याची वृद्धी झाली आहे, त्याचा विकास झाला आहे का नाही. जर पावसाळ्यामध्ये त्या नगरापर्यंत पोहोचता येत नसेल किंवा तिथं खूप चिखल असेल, बरोबर आहे, पाणी भरलेलं असेल, तर त्याला फक्त आपण वृद्धी म्हणू, त्याला विकास म्हणता येणार का नाही. विकास कधी म्हणता येईल, जेव्हा त्या नगरांपर्यंत सर्व सुखसुविधा पोहोचतायत, तिथं रस्ते पोहोचतायत, तिथं लाईट पोहोचते, त्याच्यानंतर तिथपर्यंत मलनिसरणाचे म्हणजे ड्रेनेज सिस्टीम जाते, पाण्याच्या लाईन जात आहेत, हे जर सगळं होत असेल तर आपण काय म्हणू, वृद्धी वृद्धी प्लस विकास किंवा विकास झाला असं आपण म्हणू. म्हणजे वृद्धी ही छोटी संकल्पना आहे, तर विकास ही मोठी संकल्पना आहे, कारण विकासामध्ये वृद्धी ही अंतर्भूत आहे. ठीक आहे, तर आता लक्षात घ्या, सूक्ष्म अर्थ स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासातून, सूक्ष्म म्हणालो मी, स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासातून आपल्याला आर्थिक वृद्धी व विकास कसा होते हे कळतं. पहा, आर्थिक वृद्धी ही प्रगत देशांची समस्या आहे, तर आर्थिक विकास हे विकसनशील देशांची समस्या आहे. म्हणजे काय सर, पहा जे अमेरिका असेल किंवा जपान असेल किंवा युनायटेड किंगडम म्हणजे इंग्लंड वगैरे असेल, ऑस्ट्रेलिया असेल, या देशांची ऑलरेडी विकास झालेला आहे, ते एका लेवलपर्यंत काय झालेले, तो पोहोचलेले. ठीक आहे ना. आता त्यांना काय करायचंय, ते लेवल मेंटेन करायचे, म्हणजे ज्या लेवलवर किंवा ज्या स्तरावर ते पोहोचलेले त्या स्तराच्या खाली न येता त्यांना ते स्तर त्याच्या वर न गेलं तरी चालेल, पण त्यांना ते स्तर काय करावं लागणार आहे, मेंटेन करावं लागणार आहे. तर आपल्या देशासमोरील समस्या काय, आपण अजून त्या स्तरापर्यंत पोहोचलोय का नाही. म्हणजे आपल्याला वृद्धी तर होते, आपल्याला विकासही करायचा आहे, पण त्या देशांचा ऑलरेडी विकास झालाय, आता त्यांना जे झालेला विकास आहे त्यांना ते काय करायचं, मेंटेन करून ठेवायचं आहे, त्यांना ते राखून ठेवायचं. तर या ज्या समस्या आहेत म्हणजे आर्थिक वृद्धीची समस्या ही प्रगत देशांची समस्या आहे, तर आर्थिक विकास हे विकसनशील जसं भारत देश आहे याची समस्या आहे, तर यांचाही अभ्यास आपण कुठं करणार आहोत, स्थूल अर्थशास्त्रात अंतर्भूत आहे असं सांगितलं. काय सांगितले पहा, स्थूल अर्थशास्त्रात विकसित व विकसनशील देशातील आर्थिक वृद्धी व विकासासंबंधित सिद्धांताचा समावेश होतो. यात अल्पविकास व दा आणि दारिद्र्य यांची कारणे, कार्यपद्धतीचे स्पष्टीकरण केले जाते. आता जसं मी तो गेल्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं किंवा गेल्या वर्षी आपण अभ्यास केला होता, आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दारिद्र्य किंवा गरिबी आहे, बरोबर आहे ना. याची कारणं आपण गेल्या वर्षी पाहिली होती, आपली लोकसंख्या वाढते, बेरोजगारी खूप आहे. तर या कारणांचा अभ्यास, कारण हे सगळे कारण कशात बाधक आहे, तो विकासामध्ये बाधक आहे. जर तुमच्या देशामध्ये गरिबी खूप जास्त असेल, बेरोजगारी खूप जास्त असेल तर तुमचा विकास होणार आहे का हो? नाही. या सगळ्यांचा अभ्यास कुठं केला जातो, स्थूल अर्थशास्त्रामध्ये. त्याची कारणं शोधली जातात, त्याच्यामधून त्याच्यावर कशी मात केली जाईल किंवा त्याच्यावर काय उपाययोजना करायला पाहिजे हे कोण समजवतो, स्थूल अर्थशास्त्र समजवतो. काय सांगितले बा, तसेच आर्थिक वृद्धी व विकासाचा वेग वाढवण्याची व्यूहरचना सुचवली जाते. कसं आपण आर्थिक विकास करायला पाहिजे, कसं आपण आर्थिक वृद्धी करायला पाहिजे, याचाही काय म्हणू आपण, याचंही उत्तर किंवा याच्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे याचं उत्तर कुठं मिळेल, स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासातून मिळेल. पुढं काय सांगितलंय पाहता, विभाजनाचा समग्र लक्षी सिद्धांत. आता विभाजनाचा समग्र लक्षी सिद्धांत म्हणजे काय सर, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये, आता तुम्ही म्हणताल सर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, राष्ट्रीय उत्पन्न खूप सोपी व्याख्या. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, एका वर्षाच्या कालखंडामध्ये देशामध्ये निर्माण होणाऱ्या वस्तू व सेवांचं पैशातील मूल्य म्हणजे काय हो, राष्ट्रीय उत्पन्न आहे. आता या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये खंड किती आहे, खंड म्हणजे काय सर, भाडं किती आहे, म्हणजे जे आपण जमिनीसाठी देतो, भूमीसाठी जे भाडं देतो ते किती आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर श्रमिकांना मजुरी किती दिली गेलेली आहे, भांडवलावर व्याज किती दिलं गेलेलं आहे आणि संयोजकांना किती नफा झाला आहे, याचं विभाजन कसं आहे, बरोबर आहे. याचा अर्थ, याचा अभ्यास कुठे केला जातो, स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. ठीक आहे, म्हणून काय सांगितले पहा, स्थूल अर्थशास्त्राचे अर्थशास्त्रीय सिद्धांत एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील खंड, खंड म्हणजे मी आता सांगितलं भाडं, त्याच्यानंतर वेतन, व्याज व नफा यांच्याशी संबंधित सापेक्ष भागांशी निगडीत आहे. म्हणजे या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये या चारी उत्पादनाचे जे हे मोबदले यांचं किती हिस्सेदारी आहे, बरोबर आहे ना. त्या हिस्सेदारीमध्ये सर समजा चढ उतार होत असेल तर ते चढ उतार का होत आहेत, ठीक आहे, याचा अभ्यास कुठं केला जातो, स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. ठीक आहे, तर पहा आपण आता जसं अभ्यास केलं, आता याच्यावर सर परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात पहा, स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती याच्यावर परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो प्रश्न. स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा.
ठीक आहे ना. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती आपण पाहिलं होतं, इथं स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती पाहिली, तर याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. माझ्या हिशोबानं परीक्षेमध्ये हा प्रश्न बी कॅटेगरीचा आहे. बी कॅटेगरीचा म्हणजे काय सर? बी कॅटेगरी म्हणजे याच्यावर जसं सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीवर किंवा वैशिष्ट्यांवर भर दिला जाईल तेवढा भर याच्यावर दिला जातो का? नाही, पण तरीही आपण याला काय करायला पाहिजे, पाठ करायला पाहिजे. ठीक आहे, चला आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण पाहूया ते म्हणजे स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जो कोणी मित्र असतील जे मराठी मीडियमचे, त्यांना प्लीज हे व्हिडिओ फॉरवर्ड करा, त्यांनाही हे व्हिडिओ काय आहे तो उपयुक्त आहे. हे व्हिडिओ फक्त कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठीच नाही तर बारावी आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण बारावी आर्ट्स आणि कॉमर्सचा अर्थशास्त्राचा जो काही सिलेबस आहे किंवा जे काही पाठ्यक्रम आहे तो काय सारखाच आहे, म्हणून त्यांनाही तुम्ही हे व्हिडिओ फॉरवर्ड करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ पसंत येत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.